शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाची लागवड केलेली आहे, परंतु हरभरा पिकामध्ये कोणतं तणनाशक मारावं त्याविषयी प्रश्न तुम्हालाही पडलेला आहे का? तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र सुसर आणि सॉइल स्टोरीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचा जर विचार केला तर हरभरा पिकामध्ये कोणते तणनाशक मारायला पाहिजे किंवा उगवल्यानंतर कोणतं तणनाशक मारायला पाहिजे, तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा एक विषय असा आहे की हरभरा पिकामध्ये उगवल्यानंतर कोणत्याही तणनाशकाचा या ठिकाणी आपल्याला लेबल क्लेम बघायला भेटत नाही. त्यासाठी हरभरा पिकाची ज्यावेळेस आपण पेरणी करतो त्यावेळेसच आपल्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये जे काही मी तुम्हाला तणनाशक सांगितलेलं आहे याचा तुम्हाला या ठिकाणी वापर करायचा आहे. तर ज्यावेळेस जर तुम्ही हरभरा पीक उगवल्यानंतर जर मारण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला तसं कोणतंही औषध भेटत नाही किंवा तुम्हाला तसे चांगले रिझल्ट सुद्धा या ठिकाणी भेटत नाही. मार्केटमध्ये लोक तुम्हाला सांगतील की हे मारा किंवा दुसरं मारा, परंतु त्यावेळेस काय होतं की गवत जास्त जळत नाही आणि त्यावेळेस आपल्या हरभरा पिकावरती सुद्धा स्क्रॉचिंग येऊ शकते किंवा हरभरा पिकाचं जे काही पानं आहे ते आपल्या या ठिकाणी वाळू शकतात. त्यासाठी आपल्याला उगवल्यानंतर कोणतंही तणनाशक मारायचं नाहीये. ज्यावेळेस हरभरा पिकाची लागवड आपण करतो त्याच वेळेस आपल्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये जे मी तुम्हाला तणनाशक सांगणार आहे या ठिकाणी याचा वापर करायचा आहे. तर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण हरभरा पिकाची लागवड करतो तिथून पुढे तुम्हाला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला मी जे काही सांगणार आहे हे वापरायचे आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वात पहिले बघायला भेटतं सुमिटोमो कंपनीचं मॅक्स. मॅक्सचं जे काही प्रमाण असेल ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवून देतो. त्या प्रमाणानुसारच तुम्हाला तणनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा वापर करत असताना त्याचं प्रमाण किती आहे किंवा त्याची वापरण्याची पद्धत किंवा वापरण्याचा वेळ कोणता आहे हे बघूनच तुम्हाला या ठिकाणी तणनाशकाचा वापर करायचा आहे. तर मॅक्स घेत असताना तुम्हाला मी प्रमाण दाखवून देतो आणि मॅक्स वापरायचा असेल तर तुम्हाला पेरणी झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये या ठिकाणी वापरायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दोस्त सुपर किंवा मग तुम्ही जो काही घटक आहे तुम्ही दुसऱ्या कंपनीचं घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं तुम्हाला हे दोन तणनाशक तुम्हाला हरभरा पिकामध्ये बघायला भेटतात. किंवा काही शेतकरी उगवल्यानंतर सुद्धा इलाइट म्हणून एक पी आयचं भेटतं, त्याचा तुम्ही या ठिकाणी वापर काही शेतकरी करत असतात. परंतु उगवल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या हरभरा पिकावरती स्क्रॉचिंग होऊ शकते किंवा मग हरभरा पिकाचं जे काही पानं आहे ते जळू शकतात. तर तुम्हाला एलाइटचा वापर तुम्हाला तुमच्या अनुभवानुसार किंवा तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर करायचा आहे. हरभरा पिकाच्या मध्ये जर तणनाशक वापरायचं असेल तर तुम्ही तोच सुपर किंवा मग जे काही मॅक्स आहे दोन्ही तुम्हाला फक्त अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्येच वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हरभरा पिकामध्ये तणनाशकाचा वापर करू शकता. शेतीविषयक नवीन नवीन माहितीसाठी Soil Story या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.